Latur च्या उदगीर तालुक्यातील नागलगाव इथं तांड्यावर सध्या नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. उन्हाच्या तडाख्यात पाण्यासाठी नागरिकांची दररोज पायपीट सुरू असून महिलांचेही हाल होताना दिसत आहेत. पाणी टंचाई समस्या दूर करण्यासाठी शासनानं ग्रामपंचायतीला तब्बल 2 कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना मंजूर केली होती. मात्र या योजनेतून अद्याप गावात एक थेंबही पाणी आलं नाहीये. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला असतानाही योजनेची अंमलबजावणी केवळ कागदोपत्री झाल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनी केला आहे.
रातभर हापशावर येऊन बसावं लागते. चार चार माणसं हापशिल्यावरच पाणी येऊ लागले आम्हाला. पियाला पाणी सुद्धा भेटणार गेले. कुठे तळा नाही, कुठे हिर नाही, बोर नाही, काहीच नाही आम्हाला. दुसरं काही लागणार, एवढं पाण्याची सोय करून द्या आम्हाला.
2 कोटी 60 लाखाची योजना आहे. तंड्याला पाणी जर ठेव नाही, एवढं मंजुरी होऊन तंड्यात हे का सकाळी 6 वाजता जर लागले तर संध्याकाळी 4 वाजता 2 घागरी पाणी भेटणार झाले. हे माणसं जगल का मरल का? उद्या सकाळी तहसीलला येणार. याच्यामुळे काय, एक ग्रामपंचायत मधून सदा त्यांनी योजना का करणार झाल्या त्यांनी.
Zee 24 Taas.